मला संयुक्तिक वाटलेलं नाही. मग मुंबई अदानीच्या हवाली करण्याचा प्रकार असेल, देशाच्या सरन्यायाधीशाचा या महाराष्ट्रात केलेला अवमान असेल, ड्रग्जला सरकारचं प्रोत्साहन असेल, शक्तीपीठ मार्ग जो आवश्यक नाही तो करण्याचा अट्टहास आहे. आणि म्हणून या सगळ्या विषयामध्ये निश्चित अधिवेशनात तर आम्ही आवाज उठवू, परंतु सरकार या सगळ्या विषयात पूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. सरकार कायदा सुव्यवस्था पाळू शकलेलं नाही. सत्ताधारी पक्षाचे लोक वेगवेगळ्या गुन्ह्यात सहभागी आहेत. पुण्याचं हगवणे प्रकरण आपण बघितलं, आत्ताच एक प्रकरण आलेलं आहे, एक मुंब्र्याचे ठाण्याचे जे राष्ट्रवादीचे नेते खुनाच्या प्रकरणात सहभागी आले, ज्या व्यक्तीचा खून झाला त्याची पत्नी इथं आलेली आहे. आणि म्हणून सत्ताधारी पक्षाचेच लोक वेगवेगळ्या गुन्ह्यामध्ये सहभागी आहे. पोलिसांचं पूर्णपणे त्याला संरक्षण आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एक प्रकारे या सगळ्या गोष्टीला प्रोत्साहन देतात. एकीकडे मुख्यमंत्री भ्रष्टाचार मुक्तीच्या गोष्टी करतात आणि एकीकडे तीन तीन हजार चार चार हजार कोटीचा भ्रष्टाचार होतो. या राज्यात ब्याण्णव हजार कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरांचं देणं आहे. जलसंधारणाचे नऊशे तीन कामं या सरकारने रद्द केलेले आहेत. एसटीच्या बसेस अजून आलेल्या नाही. रोज बघा एसटी वारीसाठी बसटी एसटी जातात. काल एक एसटी दाखवली की तीन नटवर चालवली एसटी आहे. आता सकाळी एक एसटी दाखवली की तिचं शॉकअपच नसलेली एसटी आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं हे राज्य कुठे घेऊन चाललेलं आहे? भारतीय जनता पार्टीने कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र म्हटलं होतं, तसं आता भारतीय जनता पार्टीनं आणि या त्यांच्याबरोबरच्या जे आमच्यातून गेलेले गद्दार लोक आहे यांनी कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या सगळ्या विषयाला जनतेच्या न्यायालयात आम्ही जात आहोत, परंतु विधिमंडळात निश्चित याच्यावर आवाज उठू. परंतु या सरकारच्या, कारण हे सरकार भ्रष्टाचारी आहे, हे सरकार बेईमान आहे, हे सरकार शेतकरी विरोधी आहे आणि म्हणून या सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.